सर्वांना नमस्कार. माझे नाव कृतिका प्रदीप कांबळे, वर्ग चौथा. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा काटा क्रमांक 2. आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्याबद्दल मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवणार आहे. ते तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. दोनच राजे येथे गाजले, ओ दोनच राजे येथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर, अहो कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, दोनच राजे येथे गाजले, ओ दोनच राजे येथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांचा राज्याभिषेक रायगडावर झाला, रायगडावर झाला, रायगडावर झाला. दलितांनी दलितांचा राजा महाड घोषित केला, महाडी घोषित केला, अहो महाडी घोषित केला. दोन नरमणी असे लाभले, ओ दोन नरमणी असे लाभले, दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, दोनच राजे येथे गाजले, ओ दोनच राजे येथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये भवानी तलवार होती, भवानी तलवार होती, भवानी तलवार होती. त्या भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती, हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. दोघांचे नाव असे शोभले, ओ दोघांचे नाव असे शोभले, कोकणात डोंगर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांनी जनतेचा न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला. तोच निवाडा भीमरायांच्या घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला. प्रतापसिंगी दोघे मारती ठोकर, प्रताप शिंगी दोन्ही मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे येथे गाजले, ओम, दोनच राजे येथे गाजले, कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. जय जिजाऊ, जय शिवराय.